मी एक शेतकरी या नात्यानं सांगू इच्छितो की बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील साहेब यांनी शेतकऱ्याचा महत्त्वाचा सण असलेला पोळा सण, बैलाचा सण, तो बंदी घालण्यासाठी त्यांनी आदेश जारी केलेले आहेत की सार्वजनिक ठिकाणी पोळा हा भरवण्यात येऊ नये. तरी माझी सदर प्रशासनाला विनंती आहे की शेतकऱ्याचा हा सण सगळ्यात मोठा असून वर्षभरातून एकदाच येणारा सण आहे. त्या निमित्ताने कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी यांनी हे बंदीचे आदेश त्वरित उठवण्यात यावे आणि पोळा सणाला सार्वजनिक ठिकाणी भरवण्याची परवानगी द्यावी. तसेच त्यांनी जे कारण देऊन हे पोळ्याच्या सणावर बंदी घातलेली आहे त्यामध्ये लंपी आजार असेल, गुरांचा आजार असेल, तसेच त्यांना हे दिसत नाही का खामगावसारख्या मोठमोठ्या शहरामध्ये जे गुरांचे बाजार भरतात त्या ठिकाणी लंपी आजाराचा प्रादुर्भाव होत नाही का आणि पोळ्याच्या शेतकऱ्याच्या सणामध्ये लंपी आजाराचा प्रादुर्भाव होतो का? तरी हा सण शेतकऱ्यांना साजरा करण्याची परवानगी द्यावी. शेतकऱ्यांचं बैलाच्या ऋणातून उतराई होण्याचं हे एक माध्यम आहे, त्यासाठी सरकारने, प्रशासनाने या निमित्तानं परवानगी द्यावी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.